नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. टेंभी नाका इथे युवा सेनेचे आदित्य ठाकरे यांच्याविरुद्ध तीव्र निषेध आंदोलन, चपलेनं मारण्याचा प्रकार. ठाण्यात लोकसभा निवडणुकीपूर्वी मोठा अवैध शस्त्रसाठा जप्त आणि कोपरीतील हनुमान जन्मोत्सवात जपली वाचन चळवळ. ठाणे जिल्ह्यातील टेंभी नाका येथील आनंदाश्रम परिसरात आज युवा सेनेनं आदित्य ठाकरे यांच्याविरुद्ध तीव्र निषेध आंदोलन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आदित्य ठाकरे यांनी केलेल्या टीकेला प्रत्युत्तर देताना युवा सेनेनं आदित्य ठाकरे यांच्या फोटोला चपलेनं मारण्याचा प्रकार केला. यावेळेला युवा सेनेचे ठाणे शहर जिल्हा परिसरातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते. राहुल लोंढे, नितीन लांडगे, ऋषिकेश माने, विराज निकम इत्यादी युवा सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. आंदोलनाच्या वेळेला उपस्थितांनी आदित्य ठाकरे यांच्या विरोधात नारेबाजी केली आणि त्यांच्या नीतिगत भूमिकेचा विषय निषेध केलाय.
त्यांचं मानसिक संतुलन हे पूर्णपणे ढासळून गेलेलं आहे. तुम्ही बघतायत की त्यांनी नीच ह्या शब्दाचा प्रयोग माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना उद्देशून केला. मला आदित्य ठाकरेंना एकच प्रश्न विचारायचा की खऱ्या अर्थाने नीच कोण? आज कोरोना काळामध्ये जेव्हा खऱ्या अर्थाने त-, जनतेला तुमची गरज होती तेव्हा तुम्ही पी पी ई किटचा भ्रष्टाचार, बॉडी बॅगचा भ्रष्टाचार तुमचे सगळे फ्रेंड सर्कल करत होते, तुमचे मंत्र मित्रमंडळी करत होती, ते खऱ्या अर्थाने नीच आहेत आणि त्यांना सपोर्ट करणारे म्हणजे मेन तुम्ही, तुम्ही स्वतः नीच आहात. त्यामुळे युवा सेनेच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणावर इथे एक आंदोलन छेडलेलं आहे आणि त्यांनी जे माननीय मुख्यमंत्री जे कोरोना काळामध्ये स्वतः पी पी ई किट घालून डॉक्टर असतील, रुग्ण असतील किंवा रस्त्यावरची जनता असेल यांचं मनोधैर्य वाढवण्याचं काम करत होते आणि मागच्या अडीच वर्षामध्ये ज्या प्रकारचे निर्णय घेऊन त्यांनी जनतेचं भलं केलेलं आहे, अशा कार्यसर्मा कार्यसम्राट मुख्यमंत्र्यांवर एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, त्याबद्दल युवा सेना ठाण्याच्या वतीने आज त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आम्ही इथे निषेध व्यक्त केलेला आहे.
ठाणे गुन्हे शाखा आणि खंडणी विरोधी पथकानं लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या सुरक्षिततेसाठी केलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत एक मोठी कारवाई करत सराईत गुन्हेगाराला अवैध अग्निशस्त्र साठ्यासह अटक केली आहे. आरोपीचं नाव शंभू मेहतो असून त्यानं ठाणे पश्चिम येथे शस्त्रास्त्र विक्री करण्यासाठी येण्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी त्याला जेरबंद केलं. पोलिसांनी महतोच्या ताब्यातून चार पिस्तूल, दोन गावठी कट्टे, एक मॅगझिन, अठरा जिवंत काडतुसे असा एकूण तीन लाख चाळीस हजार रुपयांचा शस्त्रसाठा जप्त केला आहे. महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पोलीस कोठडीत ठेवण्यात आलंय. पोलीस आयुक्त आशुतोष डोंबरे आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलिसांचा हा प्रयत्न लोकसभा निवडणुकीच्या शांततेत अडथळा आणणाऱ्या घटकांना रोखण्यासाठी महत्त्वाचा आहे.
त्यावरती कारवाई पोलीस कमिशनरेटमध्ये करावयाची आहे. त्या अनुषंगानं क्राईम ब्रँच ठाणे यांच्या अंतर्गत असणारं खंडणीविरोधी पथक आणि विशेष कृती दलचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे आणि त्यांची पूर्ण team, P I Vanita Patil madam, A P I Tarmale Saheb, A P I Gore Saheb, P S I Rathod साहेब आणि त्यांची पूर्ण टीम यांना एक इन्फॉर्मेशन होती की राबोडीच्या हद्दीमध्ये वेपन विक्रीकरता एक आरोपी येत आहे. त्या अनुषंगानं त्यांनी ट्रॅप आयोजित केला. त्या ट्रॅपमध्ये शंभू सुरेश महतो, वयवर्ष पस्तीस, हा आता राहतो विक्रोळीचा, पण मूळ मूळचा राहणारा आहे बिहारचा. तर या ठिकाणी ट्रॅप झालेला होता. त्यामध्ये आपल्याला जवळजवळ चार चार पिस्टल, दोन गावठी कट्टे, एक मॅगझिन आणि अठरा जिवंत काडतुसे त्या ठिकाणी त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आली. याची जवळजवळ किंमत तीन लाख चाळीस हजार याची किंमत आहे टोटल. आणि याच्यामध्ये आता पुढंही याच्यामध्ये हे वेपन आणले कुठून आणि या ठिकाणी विक्री करण्यासाठी कोणाला आले होते याचा तपास चालू आहे.
अवैध दारू व्यवसाय रोखण्यासाठी करडी नजर ठेवल्यामुळे ठाणे उत्पादन शुल्क विभागानं राज्य शासनाच्या तिजोरीत भरीव उत्पन्न टाकलंय. विभागाच्या ठाणे जिल्ह्यातून दारू व्यवसायातील करापोटी येणारा महसूल कसा वाढेल याकडे विशेष लक्ष घालून गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षात चार कोटींचा अधिक महसूल मिळालाय. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात सुमारे तीनशे तीस कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचा शासनाकडे जमा करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या प्रमुख आर्थिक स्रोतांपैकी एक असणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभाग महसूल वाढवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतो. राज्य सरकारचा महसूल कसा वाढेल या दृष्टीनं उत्पादन शुल्क विभागानं कंबर कसली असून अतिशय कमी मनुष्यबळात विभागाचे प्रत्येक कार्यालयानं भरीव कामगिरी केली आहे. त्यामध्ये ठाणे विभागानं आर्थिक वर्षात सुमारे तीनशे तीस पूर्णांक तीस कोटी रुपये जमा केले आहेत. गेल्या आर्थिक वर्षात तीनशे सव्वीस कोटी रुपये जमा केले होते. या आर्थिक वर्षात चार कोटी रुपयांचा महसूल अधिक जमा झालाय. दारूची दुकानं, बार अँड रेस्टॉरंट यांचा परवाना नूतनीकरण, बाहेरून राज्यात येणाऱ्या मद्यावरील शुल्क, परवाना दुसऱ्या जागी स्थलांतरित करणे अशा विविध मार्गांनी विभागाकडे महसूल जमा होत असून या वर्षात तीनशे तीस कोटी अठ्ठावीस लाखाचा महसूल जमा झालाय. अवैध दारू विक्रीवर कारवाई करत असल्यामुळे छुप्या पद्धतीनं दारू व्यवसाय करणाऱ्यांचं धाबं दणाणलंय. त्यामुळे सरळ मार्गी दारू विक्री करण्याचं प्रमाण वाढतंय. या सगळ्याचा फायदा विभागाला महसूल वाढीसाठी होताना दिसतोय. मार्च महिन्यात विभागीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले होते. त्याचा परिणाम गेल्या वर्षीपेक्षा यंदा करापोटी अधिक पैसे शासन तिजोरीत जमा झालेत. ठाणे पूर्वेकडील कोपरीतील श्री पवनसूत सेवा प्रतिष्ठाननं ज्ञानदानाचं कर्तव्य म्हणून हनुमान जन्मोत्सवानिमित्त वाचन चळवळ जपण्यात आली आहे. विशेष म्हणजे हनुमान जन्मोत्सवा दिवशीच आलेल्या तेवीस एप्रिल या विश्व पुस्तक दिनाचं औचित्य साधत साईनाथ नगर येथील हनुमान मंदिरात जन्मोत्सव सोहळ्यासाठी येणाऱ्या अतिथी भाविकांना बुके ऐवजी बुक प्रदान करण्यात आली. ठाण्याचे खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनीही श्री हनुमानाचं दर्शन घेऊन मनोभावे त्यांची पूजा केली. यावेळेला शेकडो नागरिकांनी डॉक्टर संजीव नाईक यांची भेट घेऊन आता झेपावे संसदेकडे अशा शुभेच्छा दिल्या. तर युवासेना नेते हेमंत पमनानी यांनीही श्री हनुमानाचं दर्शन घेऊन भाविकांना भंडारा वाटप केला. कोपरीतील श्री पवनसुत हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सवानिमित्त गेली चव्वेचाळीस वर्ष विविध उपक्रम राबवण्यात येतात. मंगळवारी पहाटे हनुमान जन्मोत्सवाची साग्रसंगीत पूजा अर्चा, सकाळी सुंदरकांड पाठ, दुपारी महाप्रसाद तर सायंकाळी सुश्राव्य भजन कीर्तन आणि महिला वर्गासाठी हळदी कुंकूचं आयोजन करण्यात आलं होतं. गतवर्षीप्रमाणे यंदा देखील हनुमान जन्मोत्सवानिमित्त वाचन चळवळ राबवण्यात आली. कोपरीच्या हनुमान मंदिरात येणाऱ्या अतिथी भाविकांना यंदा पुष्पगुच्छ न देता वाचनीय पुस्तकं भेट म्हणून देण्यात आली आहेत. ठाण्यातील या वाचन चळवळीसाठी अनघा प्रकाशनचे अमोल नाले यांनी पुढाकार घेतला. घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी कापूरबावडी ते गायमुख हा मुख्य रस्ता आणि सेवा रस्ता जोडण्याचं काम हाती घेण्यात येणार आहे. त्यासाठी तब्बल दोन हजार एकशे शहाण्णव झाडांचा बळी दिला जाणार आहे. या प्रकल्पात पाचशे एकोणपन्नास झाडांचं पुनर्रोपण करण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे घोडबंदरची वाहतूक कोंडी सुटणार असली तरी वृक्षतोडीवरून हा प्रकल्प वादात पडण्याची शक्यता आहे. ठाणे महापालिका क्षेत्रांतर्गत येणाऱ्या घोडबंदर रोडवरून मुंबई, गुजरात आणि इतर राज्यांच्या दिशेनं जाणाऱ्या वाहनांची दररोज वर्दळ असते. शिवाय घोडबंदर परिसरात गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर नागरिकीकरण झालंय. तसंच या मार्गावर मेट्रोचं काम जोरदार सुरू असून दररोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. ही समस्या सोडवण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं काही महिन्यांपूर्वी घोडबंदर मार्गाच्या दोन्ही बाजूचे समांतर सेवा रस्ते मूळ मार्गात विलीन करून प्रत्येकी चार असे एकूण आठ पदरी काँक्रिटीकरण करण्याचा निर्णय घेतलाय. एम एम आर डी एनं याबाबतचा प्रस्ताव ठाणे महापालिकेला दिला असून कापूरबावडी ते गायमुख हा नऊ पूर्णांक तीस किलोमीटर लांबीचा रस्ता संपूर्णपणे काँक्रीटचा असणार आहे. त्यासाठी पाचशे साठ कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. पालिकेनं झाड हटवण्याची परवानगी घेऊन हे काम मार्गी लावावं अशी मागणी एम एम आर डी ए प्राधिकरणानं केली आहे. बुलेट प्रकल्प, रस्ता रुंदीकरण, मेट्रो आणि इतर महत्त्वाकांक्षी प्रकल्पांसाठी ठाण्यात हजारो झाडं तोडण्यात आली आहेत. दुसरीकडे वृक्षतोडीच्या प्रस्तावांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून खासगी गृहप्रकल्पांच्या उभारणीसाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोडीचे प्रस्ताव सादर केले जात आहेत. शहरात प्रशासकीय राजवट सुरू असून आचारसंहितेमुळे विकास कामं संथगतीनं सुरू आहेत. एम एम आर डी ए या झाडांच्या बदल्यात झाडं लावायला तयार नाही किंवा झाडांसाठी पैसेही द्यायला तयार नाही. या झाडांचा खर्च पालिका प्रशासनालाच उचलावा लागणार आहे.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.